दादा, दादा, वहिनी, वहिनी, नाही नाही, पिंकी, ए बेटा पिंकी, दादा, वहिनी, वहिनी.
आशा, आशा, काय झालं आशा?
नाही वहिनी, वहिनी, मुरली दादा, मुरली दादा, मुरली दादा.
आशा, ए आशा, उठ बरं, उठ, काय झालं?
नाही, सोडा मला, सोडा सोडा.
आशा, आशा, काय झालं आशा? उठ ना, उठ, काय झालं तुला?
अ, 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 अहो अहो, दादा कुठे आहे? दादा कुठे आहे? वहिनी कुठे आहे? वहिनी, वहिनी, पिंकी, पिंकी कुठे गेली? पिंकी, बबिता वहिनी, बबिता वहिनी.
आशा, आशा, काय झालं आशा? हा, काय झालं? का बरं, तब्येत खराब आहे का तुझी? बरं नाही वाटत आहे का तुला? हा, स्वप्न बघितलं आशा तू? बहुतेक स्वप्न बघितलं.
स्वप्न स्वप्न नाही बघितलं हो मी. नाही हो, काही बोलता का तुम्ही? दादा आला होता, वहिनी आल्या होत्या. दादावर काहीतरी मोठं संकट आलं हो, काहीतरी मोठं संकट आलं दादावर. दादा आला होता, माझ्या बेडजवळ आला होता आणि दादाने मला हलवलं, हात लावला मला, म्हणे आशाबाई उठ. आणि त्याच्या मागं वहिनी आल्या, पिंकी आली. नाही नाही, स्वप्न नाही आहे हे, दादा खरंच आला होता हो इथे. दादाला फोन करा ना, दादाला फोन करा, दादाला विचारा बरं, दादाशी बोलते मी. हां, मी स्वप्न नाही बघितलं हो, दादा खरं आला होता.
आशा, तू स्वप्न पाहिलं, दुपारची वेळ आहे, स्वप्न पाहिलं तू. बाबाला आवाज देऊ का तुझ्या? हा, बाबा झोपलेले आहे तिकडच्या रूम मध्ये, रेस्ट करतायत ते. बोलावू का त्यांना तुझ्याजवळ?
नाही हो, नाही नाही, बाबाला नका उठवू. किती वाजले आता? आणि आपली मृण्मयी, मृण्मयी कुठे गेली? मृण्मयी दिसून नाही राहिली मला.
आशा, पहिले शांत हो, ग्लासभर पाणी पी, चल उठ, चल पाणी पी, शांत हो. म्हणून मी शाळेत गेली माहित नाही का तुला? दुपारची शाळा असते तिची. हा, 3 वाजले आता, 5 वाजता येते मृण्मयी. तू स्वप्न पाहिलं आशा, उठ जा, तोंडावर पाणी वगैरे मार, खूप घाबरली दिसून राहिली तू. थोडी फ्रेश हो आणि जा चहा वगैरे कर आणि चहा पी. मी आणू का तुझ्यासाठी चहा करून छान? हा, की कॉफी आणू? सांग काय आणू?
नाही हो नाही, तुम्ही नका आणू, मीच करते, मीच करते. बहुतेक मी स्वप्नच पाहिलं मग. मला असं वाटलं, म्हणजे मला असं वाटलं दादा अरे खरं आला आणि त्याच्या मागं मागं वहिनी पण आल्या आणि दादा वहिनी दोघं पण मला आवाज देत आहे, पिंकी रडत आहे. खूप विचित्र स्वप्न पडलं हो मला, खूप विचित्र. पण माझं मन नाही मानून राहिलं, मला करमूनच नाही राहिलं. सकाळपासून मला कसं तरीच होऊन राहिलं. तुम्ही दादाला कॉल करा ना, हं? दादाशी बोलते मी, मग माझं मन शांत होईल. दादाला कॉल करा आधी.
अगं आशा, रिलॅक्स हो, रिलॅक्स हो. नुसतं हॉरर मूवी बघत राहते आणि बस तेच पाहत राहते, मग काही झालं नाही दादाला. एकदम रिलॅक्स हो तू आधी, जा फ्रेश हो, चहा वगैरे घे, नंतर दादाला फोन करू आपण आणि बोलू, ठीक आहे? काहीच झालं नाही.
बबिता, जे झालं ते झालं. हां, आता कुठपर्यंत असा विचार करत बसशील तू? आता पुढचा विचार कर की पुढे घर कसं उभं करायचं. आता बस झालं तू विचार करणं.
शांताबाई, तुमचं बरोबर आहे. मी विचार याचा करून राहिली की पैसा कुठून आणू शांताबाई, माझ्याजवळ खरंच पैसे नाही आहेत. पिंकीची शाळा उघडली तर पिंकीला खर्च करायला माझ्याजवळ पैसा नव्हता. आता हे घराचं उठून उभं राहिलं म्हणतातच. तुम्हीच सांगा आता, त्या घराला नाही नाही म्हणता म्हणता माती मातीच म्हणसान तर 50-60 हजाराच्या वर लागून जातात आणि पक्क ते आपल्याच्यानं बांधल्या जात नाही. मग एवढा पैसा कुठून आणू, कोणाला मागू?
एवढा विचार नको करू, आम्ही सगळे त्या पाठीशी आहे. हां, पूर्ण गाव त्या पाठीशी आहे. इतकं टेन्शन नको घेऊ, होईनच होईनच लेकाचं काय आहे मागं पुढे. हां, मी तर म्हणतो पक्कच बांधून घ्या आता. आणि त्या घरकुलासाठी टाकला नाही का हो तुम्ही अर्ज? तुला मागंही म्हटलं होतं मी की बबिता घरकुलाचा फॉर्म भरव, घरकुलाचा फॉर्म भर. किती बायाला घरकुलं भेटले, तुलाही भेटीन. तर त्याची खटपट केली का मग मुरली भाऊन घरकुलाची काही?
हो ना शांताबाई, तेव्हा टाकेला अर्ज घरकुलाचा, पण ते काही सहजासहजी होते का बाई? सरकारी काम आहे ते. आता अजून आमचं नावच नाही आलं बाई त्या यादीत. आता काय माहित, देवाच्या हाती आहे बाबा, देवाला असेल मंजूर तो येईन. पण आता तर राहिलं घर नाही शांताबाई, आता पावसाळ्याचे दिवस आहे, सांगा आता आता कुठं राहायचं ना?
माया घरी राय, माया घरी. मी काढून दिलं का तुला घराच्या बाहेर? हां, म्हटलं का तुला चालली जाई इथून? एवढं मोठं घर आहे माया, आम्ही तिघच जण राहतो. मग काय झालं तुम्ही तिघ जण राहिले तर? होईनच लेकाचं, करूच आपण काही ना काही. बबिता, ओ बबिता, ओ काही लागलं का हो तुला? काही लागलं गेलं का माय बाई?
ओ my बाई, इंदुबाई, तुम्ही कधी आल्या? हा, तुम्ही कधी आल्या?
आता चाली ना माय बाई, मी आता चाली. का वा एवढं सगळं झालं? हां, मला सांगितलं नाही काही नाही. हां, मला माहिती नाही केलं हो तुम्ही. मला तुमच्या गावातला पोंग्यावाला आहे, त्यांना सांगितलं मला, म्हणून मी सकाळीच फोन केला त्या मुरलीले आणि म्हटलं का रे मला सांगितलं नाही म्हटलं, आणि तशीच निघाली मी. का हो बाई, हां कसं काय पडलं बाई घर? आणि का हो, काही माय बाई तुम्हाला लागलं तर नाही ना कोणाला? पिंकीले तुले त्याले कोणाला लागलं तर नाही ना बाबा? नाही नाही इंदुबाई, बसा ना बसा. काही लागलं नाही कोणाला, काहीच लागलं नाही. ते काही जीवहानी काही झाली नाही कोणाला, खरंच आला नाही. फक्त ते आता ते TV गिवी होता म्हणा म्हणते घरात, आणि काही भांडे होते ते चपचाप झाले भांडे स्टीलचे. TV जाऊ द्या, जुनाच TV होता तो फुटला, तो कोणता नवा TV होता. बाकी काही नुकसान नाही झालं जास्त तिचं. या ना बसा ना तुम्ही, बरं झालं आलं या. हो वहिनी बसतो ना. हां वहिनी सांगा बरं आता. हां समजा बरं ना बरं, तेच म्हटलं बापा माझ्या तसं जीवच नाही लागे ऐकल्या ऐकल्या, म्हणजे कसं कसंच नाही खालीवर खालीवर जीव करे मला असं गमेच नाही बरं, सकाळपासून असं गमेच नाही मला. मग हुरहुर हुरहुरच लागे, म्हटलं काहीतरी घटना घडते, काहीतरी घटना घडते. आणि तेवढ्यात मी बाहेर उभी राहिली वाट्यावर, आणि तो कोण माय नातं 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 शाळेत जाते ना सकाळच्या टाईमला वहिनी, तर सकाळ मग ते लेकरं मला दादा दादा बाय आजी बाय आजी करत राहतात. तर मग वाट्यावर उभी राहिली मी आणि त्याच्या बाप त्याला सोडून देऊन राहिला गाडीवर. तर तेवढ्यात तो पंग्यावाला आला आणि मला सांगायला लागला. मग असे असे हातपाय कापायला लागले. म्हटलं शांता वहिनी तुम्हाला काय सांगू, मला असं वाटतं की काय आता खाली बसू का काय करू का, कसं कसंच खालीवर खालीवर जीव आहे. मुरलीला फोन करायची हिंमतही होईना. म्हटलं माय बाई आता म्हटलं सांग बाई, आज घरात झोपतात म्हटलं बाई, हे याच्या अंगावर पडलं म्हटलं येत आड सांग म्हटलं. पण मुरली म्हणे नाही बाई काही झालं नाही म्हणे आम्हाला, फक्त आम्ही इकडे झोपलो होतो म्हणे त्या दिवशी, नाही तर म्हणे त्या घरात जर झोपलं असतं म्हणे तर मग आता काही ना काही लागलंच असतं म्हणे. हो इंदुबाई, सगळी देवाचीच कृपा आहे. त्या दिवशी त्याची बुद्धी आलीच नाही तिकडल्या घरात झोपेची, बरं झालं बापा.
ओ आई व आई, शांता काकू, चला तिकडे मीटिंग भरली आपल्या गावात वट्यावर. सरपंच भाऊ बी आले, चला सगळ्याले बोलावलं.
ओ my Pinky, O बाई पिंकू बाई, वो तुला काही लागलं का बाई? वो हां काही लागलं का माय पाय? ओ my लेकराले पाय, माय लेकरू तिकडे झोपेलं असतं तर सांग किती मोठी घेता बाई. खरंच लय मोठं संकट टाळलं बाई भगवंतानं, खरंच लय मोठं संकट काढलं.
<laughs> नाही आत्या, मला नाही लागलं. आम्ही इकडे झोपलो होतो सगळेजण, आम्हाला कोणालाच काही लागलं नाही. आणि जाऊ दे, बरं पडलं ते जुनं घर, आता नवीन घर तरी बांधतीत नाही बाबा, नाही तर बांधतच नव्हते.
हो बाई, खरंच बोलली तू. हा, बरोबर बोलली पिंकी. खरंच ते बाबा घर बांधेच नाही, आता बांधेन की नाही नवं घर? हा, आता बरं नाही त्याला बांधल्याशिवाय. <laughs> बरोबर बोलली पिंकी. आणि कोण कोण आलं बाई वट्यावर बसायला? आणि सरपंच हो बी आले काय? बरं. आणि बाई मामा आहेत तिथे ते? हा, मामा आहेत ना बसेल वट्यावर? मामा बोलले का बाबा संग?
हो आत्या, मामा माझ्यासोबतही बोलले, मला लाड केला, मला विचारत पिंकी तुला कुठे लागलं, म्हटलं कुठेच नाही. मग मला बाबा म्हणत जाय सगळ्याला बोलवणार, आईले, शांता काकूले, तुले, आणि चला मग सगळेजण, सगळ्या बाया आल्या आपल्या गावातल्या, चला सगळेजण.
हो येतो, जाय येतो, तू जाय समोर जाय, तू येतो. ते आईले आणि त्या आत्याला घेऊन येतो. आता चालेल ना आत्या, काय चहा करतो ना आत्याले? नाही वहिनी, आता चहा गी घेत नाही मी, मग घेऊन लागलं तर तिकडून आल्यावर घेऊन मी. चला ना, आता मीटिंग आहे म्हणते तर काय म्हणतात काय नाही सरपंच भाऊ, काही मदत करतील तर फारच चांगलं. घ्या ना बाई चहा घ्या ना पहिले, मग जाऊ ना शांततेत बसायले. नाही नाही, चला ना आता पहिले बसून घेऊन चहाची तशी की आता मला एवढी येईन तलप नाही आहे. चला पहिले काय म्हणतात ते निर्णय ऐकून मग येतो ना मी, येतो ना. हो ना मी आता, हो मी आता. बरं बाई, तुमच्या मनानं. चला मग, चल बबिता उठ बरं, चल. कालपासून अशी उदास चहा करून बसली बाई, गाई लयच कच्च्या मनाची आहे बबिता, खरंच ना लयच कच्च्या मनाची आहे, लवकर हिंमत हारते. अहो एवढं काय करावं लागते व, मातीचं घर तर पडलं बाई व. आता आम्ही आम त्या पाठीशी, आता इंदुबाई आल्या, मी याव पुरं गाव आहे त्या पाठीशी, काही टेन्शन नको घेऊ तू.
अरे शांत बसा, शांत बसा सगळेजण. हा, सरपंच भाऊ आत्ताच पायणी करून गेले, मुरलीच्या घराची पायणी करून गेले सरपंच भाऊ. हा, आता घरकुलासाठी अर्ज टाकलेला आहे. आता कसं असते, सरकारी काम आहे, आता टाइमच लागते भेटायले. आता पहिल्या फेरीत यानं नाव टाकलं नव्हतं ना आपल्या मुरलीनं, पहिली फेरी होऊन गेली, आपल्या गावातल्या बऱ्याच लोकांना भेटलं घरकुल. आता दुसऱ्या फेरीत कसं टाइमच लागते, पण भेटीन ही नक्की आहे. आता तोपर्यंत ग्रामपंचायत मधून मदत होईल म्हणत भाऊनं सांगितलं, ग्रामपंचायत मधून म्हणत, जसं सरपंच भाऊ म्हणत ग्रामपंचायत मधून आपण मदत करू म्हणत मुरलीले पैशाची, काही हरकत नाही. आता मातीचं घर होतं, ढसाळलं पाण्यानं, हा एवढा मोठा विषय नाही आहे तो. मुरली तू फक्त हिंमत नको हारू, आणि ते काय मिस्त्री सांगून दे आणि घे मग बांधकाम चालू करून, हिंमत नको हारू. आता मी तेच म्हणतो शांताराम भाऊ, कसं आहे माहिती आहे का, आता पक्कच घर बांधून घे मुरलीले म्हणा, आता ते मातीचं बांधूच नको म्हणा, म्हणजे ते कसं आता बांधाच लागतं तर मग पक्कच बांधून घे. नशीन पैसे आपलं काही ग्रामपंचायतच्या भरोशावर नाही आहे भाऊ. मी तर त्याला म्हटलं की माझ्याकडून घेऊन जाय पैसे, घर बांधून घे, पण तो पोरगा असा स्वाभिमानी आहे की तो म्हणते मला तुमचा एक रुपया पाहिजे नाही बाप्पू. मग सांगा आता किती कमाल करून राहिला हा. नाही नाही पाहुणे बुवा, बराबर आहे त्याचं, हा बराबर आहे. नाही तुम्ही शेवटी जवाई माणूस, आता हाव ना आम्ही, हा सगळं गाव मुरलीच्या पाठीशी आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
त्या दिवशी घर पडलं त्या दिवशी रात्री पोरगी आपल्या घरी रात्रभर होती, म्हणजे कालचीच गोष्ट आहे ना. तर पोरीला सांगितलं समजून, म्हटलं बाई एवढा मोठा विषय नाही आहे हा बबिता, एवढा मोठा विषय नाही आहे, एवढं टेन्शन घ्यायला लागत नाही, पुरं गाव तुझ्या पाठीशी आहे. हा तू का बेघर झाली काय? आता आपल्या घरी राहतील म्हटलं, पाण्या पावसाची आपल्या घरी राहायला मोठं घर आहे आपलं. आणि तसे आम्ही तिघं जण राहतो ना हो, पोरीचं लग्न झालं आणि पोरगा तसंही आमचा त्या डॉक्टर होऊन राहिला तर त्याचा पाय टेकत नाही घरी. मग उरलो आम्ही दोघं बुडाबुडी. तू आहे ना म्हटलं, जोपर्यंत तुझं घर उभं राहत नाही तोपर्यंत तुला जे मदत लागेल ते आम्ही करायला तयार आहोत. आम्ही तर एका हाकेत हजर असतो तिच्या. विचारून घ्या तिला कधी कोणा गोष्टीची फिकर आहे का तिला, तर ते येत नाही, तिचा एक तो स्वाभिमान. पण आम्ही तर जेव्हा कधी बोलावलं असेल तेव्हा कधी आम्ही हजर आहोत. आणि आमच्या घरची बाई तर हजरच असते बा, माझ्या कानावर तरी उशिरा गोष्ट येते, पण आमची शांता हजरच असते.
चमची मंदा मंदा चमचा घोटायला पाहिजे ना तिले. कोणाची मंदा मंदा चमचा घोटल्याशिवाय तिचं भागतच नाही ना.
हम सब मिलके वर्गणी करेंगे और मुरली की मदद करेंगे. सब जन थोड़े थोड़े जैसे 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 अपने अपने हिसाब से, अपने अपने परिस्थिति से 500, 1000, 200 जितना दे सकते हैं उतना जमा करो. हाँ, ऐसा कह रही मैं. अकेले क्यों करेंगे आप शांताराम भाऊ, अकेले क्यों करेंगे? हम सब है ना, हम सब सुख दुख में हम सब साथी है. अब अगर सुख में रह सकते हैं हम सब तो दुख में क्यों नहीं रह सकते? बराबर है कि नहीं? आज मुरली के ऊपर दुख आया इसीलिए कल और किसी के ऊपर आएगा. हाँ, तो तुम्हारे ऊपर आएगा, मेरे ऊपर आएगा, तो क्या करेंगे? दुख क्या पूछ के आता है क्या? तो सब वर्गणी मिल के करेंगे ना.
बराबर है तुम्हारा शोभाबाई, बराबर है तुम्हारा. अगर जरूरत पड़े तो, नहीं तो हम तो देती मुरली को. कैसा है, ग्राम पंचायत भी पैसा दे रही है और मैं भी दे रहा हूँ, तो अगर जरूरत लगी तो सब मिलके करेंगे. हाँ, ऐसा ऐसा बोल रहा मैं.
नाही, कशाला सगळ्यांकडून घेता? हां, आपणच करू बबण्याचे बाबा, आपणच देऊ मुरलीले पैसे, आपणच देऊ. काय लागते असं 2-2.5 लाख रुपयात तर होऊन जाते सगळं.
नाही हो माय शांताबाई, नाही. कशाला माय बाई, एवढं नाही बांधत बाई आम्ही. फक्त तेवढी भीतच आम्ही तो कोळा तेवढा तेवढी भीत आहे की नाही तेवढी बांधून घेतो आणि बस, जसं आमचं पहिलं आहे तसंच. मग घरकुल झालं पास की मग बांधू आम्ही घर. नाही, आम्ही कोणाचे पैसे घेत नाही बाई.
नाही बबिता, पक्कच बांधून घे, बरोबर आहे शांताबाईचं. 2-2.5 लाखात नाही झालं तर मी देईन काही पैसे. हां, मी देईन काही पैसे, सगळे मिळून करू आपण. शांताबाई 2-2.5 लाख रुपये लावल्यानंतर बाकीचा जो खर्च आहे तो सगळे मिळून करू. अहो सगळे मिळून केलं तर होईन ते घर. आणि तू आता हा स्वाभिमान टाकून दे, आम्ही काही दुसरे लोक नाही आहे म्हटलं, समजलं का? आम्ही लोक नाही, आम्हाला लोक नको समजू तू, काहीच नको समजू. आमचे पैसे लागले तर तू वापस करतो तू थोडे थोडे करून सगळ्याचे. एवढा स्वाभिमान ते अंदर आहे तर. पण आता सध्या तुला घराची गरज आहे, तू खरंच सगळ्याची मदत घे आता. बरोबर आहे मोना, बरोबर बोलली तू. बबिता बरोबर बोलते ते, सगळे मिळून करू. अव जे गाव करी ते राव नाही करी, हे म्हण काही खोटी नाही आहे काही. सगळं गाव त्या पाठीशी आहे. मी म्हटलं होतं की तुला, तू कशाची चिंता करू नको, सगळं गाव त्या पाठीशी आहे. पाहिलं, घेतला अनुभव.
हो बाई, खरंच तुम्ही माया सोबतींनी, माया मैत्रिणी माया खरंच माया माया माय बापापेक्षा, माया बहीण भावापेक्षाही मला जवळच्या झाल्या. माझ्या दुःखात तुम्ही धावून आल्या, मला दिलासा दिला. हां, मला पैशाची, मला नुसतं म्हणजे मला असं नुसतं तोंडापुरतीच नाही तर खरोखर तुम्ही पैशाची मदत करायला तयार आहे. या काळात एक रुपया देत नाही बाई कोणी कोणाला, पण तुम्ही सगळं स्वतःहून म्हणून राहिल्या की आम्ही ते घर बांधून देतो, आम्ही ते हे करतो. याच्यापेक्षा भाग्यवान कोणीच नशीन की एवढ्या चांगल्या मैत्रिणी मला भेटल्या. खरंच आज मला एवढं माझ्या मनाला आनंद होऊन राहिला की रक्ताच्या नात्यापेक्षाही एक नातं असते पलीकडे, त्याचं नाव मैत्री आहे. ते नातं खरंच खूप श्रेष्ठ असते. हां, तुम्ही काही माझ्या रक्ताच्या बहिणी नाही आहे ना, माझ्या नात्यात आहे ना, ना माझ्या गोत्यात आहे, ना माझ्या जातीच्या आहे, ना माझ्या पातीच्या आहे, पण तरीही तुम्ही स्वतःहून म्हणजे माझ्या दुःखात धावून आल्या. खरंच माझ्या मन एवढं भरून आलं तुमच्याबद्दल. खरंच लय कौतुक वाटू राहिलं मला तुमचं. पाहिलं माझ्या बहिणींना, हां, माझ्या या मैत्रिणी कशा माझ्या दुःखात धावून आल्या, तशाच तुम्ही पण माझ्या मैत्रिणी आहात, माझ्या बहिणी आहात. ताई, तुम्ही जेव्हा कमेंट्स करता ना तर मला असं वाटतं मी तुमच्यासोबत बोलत आहे. तुमचा खरंच खूप सपोर्ट आहे ताई मला. तुमच्या सपोर्टमुळेच तर मी इथपर्यंत आली. तुम्ही आहे म्हणून तर मी आहे आणि माझं चॅनल आहे. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यांनी नसेल केलं त्यांनी करा आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. तुमच्या बहिणीला सपोर्टची आवश्यकता आहे, सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि आमचे व्हिडिओ रोज पाहत जा आणि पूर्ण पाहत जा आणि कसे वाटतात तरी मला सांगत जा. तर चला आता उद्या भेटू नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, मजेत राहा.